<laughs> <laughs> <ओ, ना या. laughs> <laughs> मी <laughs> <तुछा ना गोले। laughs> तुझ्या त्या ठिकाणी काय बोलावलं काय बोलावलं मी बी चार सोडून जात आहे माझ्या सोबत कुंजेवण चालू या कुंजवण काही <laughs> आता काय वाई मला रात्रभर भरगिरिंगिरिंग म्हणजे तुम्ही समजी गोयतो का काय कुंजवनाची शोभा काय कुंजवनाची शोभा काय कुंजवनाची शोभा काय कुंजवनाची शोभा जणू काही इंद्र भवन जशी उंदराची भाऊ बहन नाराय नाही काय माझी झाला

到公司去。你明天不你，了？走<放>，我拿

काय सांगितलं तू नाही पाठवलं का थोड्या ना काय रान काय रान आई ना तोंड काय ना <laughs> <laughs> या आईला तुझा मागचा भाग आणि पुढचा भाग तुला कळत नाही का बाईच तोंड आहे ना तोंड म्हणे काय माग पाठ एक पाठ तीस पाठ मग काय केलं तीस पाठ सकाळी चार बोकडे दिसत फिरा <laughs>

कधी विकलं होता का तुम्ही कधी घेतला होता का अरे घेता घेता आम्ही शाळेला आलं जाऊ नाही उलटं होई गे उलटं होई गे लोकांचे शाणी झालं भा ते अरे मग खाली उतरा हा अरे खाली उतरा उतरा असं बाया सगळं कसं बोलाव हे तुला चांगलं माहिती एक काम कर जायचंय आणि माझं असं असं समून दे नाही भा आज परत असली करे आम्ही या

पुढे ठेवलाय मात किती चिक नाही एक काम करणार का नाही हा माझ्या दूध आहे का नाही मग दुधात पाणी किती हे तुला समजतं का नाही मग एक काम कर <laughs>

तो ना तो नागोरी त्यामध्ये चल बात्री Obrigada.